एक पस्तीस वर्षीय विवाहित महिला घरामधून अचानक बेपत्ता झाली होती. ती महिला बेपत्ता झाल्यानंतर तिच्या घरातील आईवडिलांनी, पतीने तिचा भरपूर शोध घेतला, पण ती विवाहित महिला काही सापडली नाही. त्यामुळे घरच्यांनी पोलिसांमध्ये एफ आय आर नोंद केली. पोलिसांना ती महिला एका घरामध्ये जाताना सी सी टी व्हीमध्ये दिसली, पण त्या घरातून बाहेर येताना मात्र ती महिला दिसली नाही. त्यामुळे पोलिसांनी त्या घरातील प्रत्येक भागाची तपासणी केली, पण घरामध्ये ती महिला कुठेही आढळली नाही. पण जेव्हा त्या घरातील मालकाला त्या महिलाबद्दल विचारलं गेलं तेव्हा तो व्यक्ती पोलिसांना सर्वात अगोदर बाथरूममध्ये घेऊन गेला. पोलिसांना सांगितलं ती अगोदर बाथरूममध्ये आली होती. त्यानंतर तो व्यक्ती पोलिसांना किचनमध्ये घेऊन जातो. किचनमध्ये नेल्यावर पोलिसांना कुकरकडे हात करून सांगतो ती या कुकरमधून बाहेर निघून गेली. पोलीस पुन्हा त्या व्यक्तीला विचारतात आणि तो व्यक्ती पुन्हा तेच पोलिसांना सांगतो, ती अगोदर बाथरूममध्ये आली होती, त्यानंतर किचनमध्ये आल्यावरती ती कुकरमधून बाहेर निघून गेली. त्याने पोलिसांना सांगितलं सर्वात अगोदर त्याने त्या महिलेला बाथरूममध्ये नेलं, त्या बाथरूममध्ये तिचे बारीक बारीक तुकडे केले आणि किचनमध्ये एका कुकरमध्ये तिचे तुकडे शिजवले आणि ते शिजवलेले तुकडे एका तलावामध्ये फेकून दिले. त्यांना त्या व्यक्तीच्या बोलण्यावरती विश्वास वाटत नव्हता, परंतु ती पस्तीस वर्षे विवाहित महिला गायब होती. त्यामुळे पोलिसांना त्या व्यक्तीच्या गोष्टीवरती विश्वास ठेवणं भाग पडलं होतं. पण पोलिसांकडे कोणताही पुरावा नव्हता. त्यामुळे पोलीस त्या महिलाचं आणि कुकरचं काय कनेक्शन आहे हे शोधायला सुरुवात करतात. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला ही घडलेली खरी घटना ऐकून आपला अक्षरशः थरकाप उडेल. सोळा जानेवारीला सकाळी पस्तीस वर्षीय माधवीची आई तिला फोन करते. त्यावेळेस माधवी आणि तिच्या आईचं बोलणं होतं, पण ते बोलणं त्यांचं पूर्ण झालेलं नसतं. त्यामुळे माधवीची आई दुपारी पुन्हा एकदा माधवीला फोन करते, परंतु दुपारच्या वेळेस माधवीचा मोबाईल नंबर स्विच ऑफ लागतो. पण त्यावेळेस आईला वाटतं कदाचित मुलीची मोबाईलची बॅटरी संपली असेल, त्यामुळे मोबाईल स्विच ऑफ झाला असेल. म्हणून आई माधवीला पुन्हा संध्याकाळी सहा साडेसहाच्या वेळेस कॉल करते, परंतु तेव्हा देखील तिचा मोबाईल स्विच ऑफच लागत होता. त्यानंतर साधारणतः साडेआठला पुन्हा एकदा आई माधवीला फोन करते, तेव्हा देखील तिचा मोबाईल स्विच ऑफच होता. दिवसभरामध्ये माधवीच्या आईने तिला भरपूर फोन केले, परंतु सकाळी एकदाच बोलणं झालं होतं. त्यानंतर माधवीचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता. त्यामुळे माधवीच्या आईने तिच्या वडिलांना सांगितलं, आजपर्यंत असं कधीही झालं नाही, माधवीचा मोबाईल नंबर स्विच ऑफ लागतोय आणि तिच्याबरोबर बोलणं नेहमीच होत असतं, पण आज अचानक तिचा मोबाईल स्विच ऑफ लागतोय. त्यावरती माधवीचे वडील म्हणाले, तू काळजी करू नको, कदाचित ते नवरा बायको कुठे फिरायला गेले असतील, तिथं नेटवर्क नसेल, त्या कारणामुळे त्यांचा फोन लागत नसेल, तू उद्या सकाळी पुन्हा माधवीला फोन कर. जेव्हा सतरा जानेवारीची सकाळ उजेडते तेव्हा माधवीची आई सर्वात प्रथम माधवीला कॉल करते, परंतु तेव्हा देखील माधवीचा मोबाईल नंबर स्विच ऑफच लागतो. असं करून दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ होते तरी देखील तिचा मोबाईल स्विच ऑफ असतो. त्यामुळे माधवीची आई जावयाला फोन करते आणि जावयाला माधवीबद्दल विचारते. तेव्हा जावई माधवीच्या आईला सांगतो, हा ती इथंच होती, परंतु आमच्यामध्ये थोडं वादावाद झाले होते, त्यामुळे ती घरामधून निघून गेली आणि या कारणामुळेच तिने मोबाईल स्विच ऑफ केला असेल. जावयाच्या तोंडून ही गोष्ट ऐकल्यानंतर आईला थोडं आश्चर्य वाटलं, कारण की आत्तापर्यंत असं कधी झालं नव्हतं. जरी माधवी आणि तिच्या पतीचं भांडण झालं असतं तरी देखील माधवी आईवडिलांना फोन नक्की करते. त्यामुळे माधवीची आई तिच्या पतीला बोलते, कालपासून मुलीचा मोबाईल नंबर स्विच ऑफ लागतोय. जावई सांगतात ती भांडण करून घरामधून निघून गेली आणि आत्तापर्यंत असं कधी झालेलं नाही. त्यामुळे माधवीचे आईवडील हे ठरवतात जावयाच्या घरी जायचं आणि त्यांच्या दोघांमध्ये नेमकं काय झालंय, माधवी कुठे गेली याबद्दल विचारायचं. अठरा जानेवारीच्या सकाळीच माधवीचे आईवडील दोघंही जावयाच्या घरी जातात. जावईच्या घरी गेल्यानंतर त्यांना घरामध्ये माधवी कुठं दिसत नाही. तेव्हा ते जावईला विचारतात, माधवी नेमकं गेली कुठं, नेमकं तुमच्यामध्ये काय झालंय? तेव्हा जावई गुरुमूर्ती माधवीच्या आईवडिलांना सांगतो, त्यांची दोन्ही लहान मुलं आत्याकडे गेलेत आणि माधवीला तुम्हाला भेटायला यायचं होतं. गुरुमूर्ती म्हटला, मुलं तर आत्याच्या घरी आहेत आणि माधवी पण तुमच्याकडे येणार होती, त्यामुळे घरात मी एकटाच राहिला असतो, म्हणून मी माधवीला तुमच्याकडे येण्यास नकार दिला आणि या कारणामुळे आमच्यामध्ये वाद झाले आणि ती घरामधून निघून गेली. त्याच्यावरती पतीने सांगितलं, मला वाटलं सोळा तारखेला माधवी दुपारपर्यंत घरी येईल, परंतु ती घरी आली नाही. मी संध्याकाळपर्यंत तिची वाट बघितली तरी देखील ती घरी आली नव्हती. त्यामुळे मी तिचा प्रत्येक जागेवरती शोध घेतला, पण मला काही ती सापडली नाही. आणि ही गोष्ट जर तुम्हाला सांगितली असती तर तुम्हालाही टेन्शन वाटलं असतं, म्हणून मी तुम्हाला माधवीबद्दल काही सांगितलं नाही, असं जावई गुरुमूर्ती याने माधवीच्या आईवडिलांना सांगितलं. हे ऐकल्यानंतर माधवीच्या आईवडिलांना जरा धक्का बसला. त्यामुळे माधवीचे आईवडील आणि जावई या तिघांनी मिळून माधवीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या ठिकाणी माधवीची ओळख होती, ज्या ज्या ठिकाणी माधवीला ओळखत होते, त्या सर्व ठिकाणी माधवीचे आईवडील तिचे पती शोध घेतात. नाविलाजाने आईवडील जावई जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतात आणि त्या ठिकाणी माधवी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करतात. सर्वात अगोदर ते माधवीच्या पतीला विचारतात, तुम्ही नेमकं काय करतात आणि तुमची पत्नी कधीपासून बेपत्ता आहे? तेव्हा गुरुमूर्ती पोलिसांना सांगतो, त्यांनी सतरा वर्ष इंडियन आर्मीमध्ये भारताची सेवा केली. दोन हजार वीसमध्ये नायक सुभेदार पोस्टवरती असताना त्यांनी भारतीय सैन्यामधून रिटायरमेंट घेतली होती. पण रिटायरमेंट नंतर गुरुमूर्तीला डी आर डी डिपार्टमेंटला एक नोकरी मिळते. त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून गुरुमूर्तीला नोकरी मिळते. डी आर डी डिपार्टमेंट हे भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे. गुरुमूर्तीने सासू सासऱ्यांना जे सांगितलं होतं तेच पोलिसांना सांगितलं. आमचे दोन्ही मुलं आत्याकडे सुट्टीसाठी गेले होते आणि अशामध्ये बायको माहेरी जाण्याचा आग्रह धरत होती आणि त्या कारणामुळे आमच्या दोघांमध्ये वादावाद झाला. त्यानंतर पस्तीस वर्षे माधवी ही घरामधून बाहेर निघून गेली. मला वाटलं त्यानंतर ती आईवडिलांकडे जाईल, पण ती आईवडिलांकडे पण गेली नाही आणि माझ्याकडेही आली नाही. मला आता माझ्या पत्नीची खूप जास्त चिंता वाटत आहे, असं गुरुमूर्तीने पोलिसांना माहिती दिली. अठरा जानेवारीला माधवी बेपत्ता असल्याची एफ आय आर दाखल केली जाते. त्यानंतर पोलीस माधवीचा प्रत्येक जागेवरती शोध घेतात. एक एक दिवस निघून चालला होता, परंतु माधवीचा पत्ता अजून पोलिसांना कुठे लागला नव्हता. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पोलीस पुन्हा एकदा गुरुमूर्तीला विचारतात, ज्या दिवशी तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं होतं त्या दिवशी घरामध्ये नेमकं काय घडलं? त्यावेळेस गुरुमूर्ती वेगळंच कारण सांगतो. म्हणजे जेव्हा अठरा तारखेला पोलिसांकडे एफ आय आर केली होती तेव्हा गुरुमूर्तीने पोलिसांना वेगळं कारण सांगितलं होतं आणि बावीस तारखेला पोलीस त्याला जेव्हा पुन्हा विचारतात तेव्हा त्यांनी पोलिसांना माधवीबद्दल वेगळंच कारण सांगितलं होतं. गुरुमूर्तीने सतरा वर्ष भारतीय सैन्यामध्ये काम केलं होतं. याशिवाय तो डी आर डी डिपार्टमेंटमध्ये सुरक्षा रक्षकाचं काम करत होता, म्हणून पोलिसांनी त्याची जास्त सक्तीने चौकशी केली नाही. पण जेव्हा जेव्हा त्याला माधवीबद्दल विचारलं जायचं तेव्हा तेव्हा गुरुमूर्ती वेगवेगळं कारण सांगायचा. जेव्हा ही माहिती मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत गेली तेव्हा सर्वांना गुरुमूर्तीच्या बोलण्यावरती संशय झाला आणि त्यावेळेस मोठ्या पोलीस अधिकाऱ्याने गुरुमूर्तीला चौकशीसाठी बोलवले. जेव्हा मोठ्या पोलीस अधिकाऱ्याने गुरुमूर्तीला माधवीबद्दल विचारले तेव्हा पुन्हा त्यांनी वेगळंच कारण सांगितले. जे आत्तापर्यंत पोलिसांकडून गुरुमूर्तीची चार ते पाच वेळेस चौकशी झाली होती आणि या चौकशीमध्ये त्यांनी तीन वेळा वेगळं कारण सांगितलं होतं. त्यामुळे पोलिसांना त्याच्यावरती संशय होतो आणि त्याची पोलिसाच्या पद्धतीने चौकशी केली जाते. जेव्हा पोलीस त्यांच्या पद्धतीने चौकशी करतात तेव्हा गुरुमूर्ती पोलिसांसमोर सर्व सत्य सांगून टाकतो. गुरुमूर्ती सर्वात अगोदर पोलिसांना त्याच्या घरी घेऊन जातो. घरामध्ये नेल्यानंतर बाथरूमच्या दिशेने हात करत सांगतो, सर्वात प्रथम माझी पत्नी भांडण झाल्यानंतर बाहेर गेली होती आणि बाहेरून आल्यानंतर ती सर्वात प्रथम बाथरूममध्ये गेली आणि तिथून माधवी किचनमध्ये जाते. किचनमध्ये एक मोठं कुकर ठेवलेलं असतं. त्या कुकरकडे हात करून सांगतो, या कुकरमधून ती बाहेर निघून गेली. पोलिसांना त्याचं बोलणं ऐकून असं वाटतं पत्नी घरी न आल्यामुळे याचं मानसिक संतुलन बिघडलंय. तरी देखील पोलीस पुन्हा एकदा गुरुमूर्तीला सक्तीने विचारतात आणि गुरुमूर्ती पुन्हा पोलिसांना तीच स्टोरी सांगतो. बाथरूममध्ये आली होती, बाथरूममधून किचनमध्ये आली आणि त्यानंतर कुकरमधून बाहेर निघून गेली. पोलीस पुन्हा एकदा गुरुमूर्तीला सक्तीने विचारतात, नेमकं सविस्तर काय घडलं ते सांग. त्यावेळेस गुरुमूर्ती सांगतो, सोळा जानेवारीला सकाळी माधवी तिच्या पतीला म्हणते, मला माहेरी जायचं आहे, कारण की त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या आत्याकडे गेलेले असतात. परंतु गुरुमूर्ती माधवीला म्हणतो, घरी मुलंही नाही आणि तूही नाही, तू गेली तर मला घरामध्ये बोर होईल. या कारणावरूनच माधवी आणि गुरुमूर्ती या दोघांमध्ये वाद होतो. हा वाद दोघांमधली इतका वाढतो, गुरुमूर्ती माधवीला जोरामध्ये धक्का मारतो आणि या धक्क्याने माधवी भिंतीवरती आदळून खाली पडते. तेव्हा गुरुमूर्तीला वाटतं पत्नी आता नाटक करायला लागली, त्यामुळे तो तिथून निघून घराबाहेर जातो. अर्ध्या तासाने गुरुमूर्ती पुन्हा घरात येतो.
तेव्हा पाहतो माधवी अजूनही तिथंच पडलेली होती. त्याला वाटतं आता माधवी खूप जास्त अति करायला लागली. तो माधवीकडे लक्ष देत नाही. माधवी तशीच पडून होती. परंतु जवळजवळ एक ते दीड तास होऊन गेलेला असतो. माधवी तिथंच पडून होती. पत्नी अजून तिथून बाजूला हटली नाही म्हणून गुरुमूर्ती पत्नीच्या जवळ जातो. तिच्या हाताची नस आणि तिचा श्वास चालू आहे की नाही हे चेक करतो. तेव्हा त्याला समजतं त्याच्या पत्नीचा तर मृत्यू झाला आहे. तेव्हा गुरुमूर्तीला सर्वात जास्त टेन्शन वाढतं. आता जर ही बातमी जर बाहेर गेली तर त्याला त्या घटनेमध्ये जेल देखील होईल. त्याला नेमकं काय करावं हे समजत नव्हतं. तेव्हा आर्मीमधून रिटायर झालेल्या गुरुमूर्तीच्या डोक्यामध्ये एक भयंकर प्लॅन येतो. तो सर्वात अगोदर आपल्या पत्नीला बाथरूममध्ये घेऊन जातो आणि बाथरूममध्ये तिच्या शरीराचे अगदी लहान लहान तुकडे करतो. पत्नीच्या शरीराचे तुकडे करत असताना त्याला ही भीती देखील होती, जर याची दुर्गंधी बाहेर गेली तर तो पकडला जाऊ शकतो आणि पत्नीच्या शरीराचे तुकडे जर बाहेर जाऊन फेकले तरी देखील तो पकडला जाऊ शकतो. त्यासाठी त्याने पत्नीचे केलेले बारीक तुकडे आपल्या घराच्या किचनमध्येच कुकरमध्ये जवळजवळ बहात्तर तास शिजवतो. कदाचित हे तुकडे बारीक करण्यासाठी त्याने मिक्सर किंवा अन्य हत्याराचा देखील वापर केला असावा. जेव्हा कुकरमध्ये तो पत्नीचे तुकडे शिजवतो त्यानंतर तो जवळच असलेल्या तलावामध्ये घेऊन जातो आणि तलावाच्या मध्यभागी जाऊन हे तुकडे पाण्यामध्ये फेकून देतो. आणि त्यानंतर तो घरी येऊन घराची पूर्णपणे साफसफाई करतो. त्याने गुगलला सर्च केलं होतं, त्याप्रमाणे तो घरामध्ये कोणताही पुरावा ठेवत नाही. पोलिसांनी जेव्हा त्याच्याकडून ही सर्व भयंकर घटना ऐकली, तात्काळ पोलीस एक फॉरेन्सिक टीम डॉग स्क्वॉडला बोलवतात आणि घराची पुन्हा एकदा तपासणी करायला सुरुवात करतात. डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमच्या मदतीने पुन्हा एकदा पोलीस घरामध्ये तपासणी करतात. खरंच त्याने पत्नीचे बारीक बारीक तुकडे केले होते का? खरंच त्याने कुकरमध्ये शिजवले होते का? पण फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॉडला घरामध्ये काही पुरावा आढळत नाही. त्यानंतर पोलीस त्याला त्या ठिकाणी घेऊन जातात ज्या ठिकाणी त्यांनी पत्नीचे तुकडे तलावामध्ये टाकले होते. तो तलाव खूप मोठा होता, त्यामुळे त्या ठिकाणी मासे देखील मोठे होते. कदाचित त्या पत्नीचे तुकडे माशाने देखील खाल्ले असतील. पोलिसांना माधवीची हत्या तिच्या पतीने केली याबद्दल कोणताही पुरावा सापडला नव्हता. त्यामुळे पोलीस पुन्हा एकदा तिच्या पतीची चौकशी करतात. पोलिसांना पुन्हा तो ती स्टोरी सांगतो. अगोदर त्याने बाथरूममध्ये नेलं, ते त्याने पत्नीचे तुकडे केले, त्यानंतर किचनमध्ये कुकरमध्ये तिचे तुकडे शिजवले आणि तलावामध्ये फेकून दिले. त्याबद्दल पोलिसांना कोणताही पुरावा सापडला नाही. पोलिसांच्या टीमने मीडियाच्या माध्यमातून लोकांना सांगितलं, या घटनेचा आम्ही तपास घेत आहे. जर यामध्ये कोणताही पुरावा सापडला नाही तर कदाचित हा गुन्हा सिद्ध होऊ शकत नाही. ही ही सर्व थरारक घटना हैदराबादच्या तेलंगणामध्ये घडली होती. जेव्हा व्यक्तीला राग येतो तेव्हा त्या रागामध्ये व्यक्ती काय करून जातो हे त्याचं त्याला भान राहत नाही. त्यामुळे कधी पण राग आला तर स्वतःला आवरण्याचा प्रयत्न करा, कारण की रागामध्ये घेतलेले निर्णय हे आपल्या आयुष्याला घातक ठरू शकतात. देशाची सेवा करणारे एक भारतीय सैनिक पत्नीला अशा भयंकर पद्धतीने मारू शकतो याची कोणी कल्पनाही करू शकत नाही. आणि ही घडलेली खरी घटना आपण या स्क्रीनशॉटच्या माध्यमातून पाहू शकतात. मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.